येत आहे. पांढरी ग्रामपंचायतचे जे विषय आहे आणि जे घटनाक्रम होता, 26 जनवरीची ग्रामपंचायत झाली, ग्रामसभा झाली होती, त्याच्यानंतरचा त्याचे एक ब्रीफ तयार करण्यात आलेलं, तुम्ही लोकांना सुद्धा सर्क्युलेट करण्यात येईल. थोडक्यात मी माहिती देतो की आत्तापर्यंत काय काय घडला होता. 26 जनवरीची ग्रामसभामध्ये असा ठराव घेण्यात आला होता की एक प्रवेशद्वार तयार करण्यात येईल गावात आणि त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिला जाणार आहे. त्याच्यानंतर 31 तारखेला गावाचे काही लोकांनी तात्पुरता लोखंडी गेट तयार केला. आता हे तात्पुरता लोखंडी गेट तयार केल्यानंतर गावात वाद निर्माण झाला की हे गेट कसे तयार झाला, कोणत्या लोकांनी तयार केला. आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायतने अशी भूमिका घेतली की हे जे गेट तयार करण्यात आलेलं आहे हे बेकायदेशीर आहे आणि परवानगी नाही आहे या गेटाला आणि हे गेट काढला पाहिजे आणि ग्रामपंचायतमार्फत केला पाहिजे. तो काढण्यासंदर्भात पोलीस बंदोबस्तसुद्धा मागण्यात आला होता, जे पोलीस स्टेशन होता त्याच्यात, आणि त्याच्यानंतर पोलीस बंदोबस्तसुद्धा देण्यात आलेला होता. आणि त्या 14 तारखेला पोलीससुद्धा होती गावात हजर. जेव्हा ग्रामपंचायतने जेव्हा काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा वाद निर्माण झाला, दोन्ही गटामध्ये खूप वाद झाला होता, म्हणून ते गेटसुद्धा काढण्यात आला नाही. याच्यानंतर प्रशासनची अशी भूमिका होती की हे जे विषय आहे बेसिकली गावाचा विषय आहे, गावाचीच लोकांनी शांततेत ठरवायचं आहे की गावात काय त्यांना अपेक्षित आहे. ह्या भूमिका होती प्रशासनची. म्हणून 14 तारखेनंतर विविध स्तरावर ह्याची मीटिंग घेण्यात आली, तहसीलदारच्या स्तरावर घेण्यात आली, त्याच्यानंतर SDMच्या स्तरावर ज्याच्यात सगळे लोकांचा समावेश होता, स्थानिक पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा होते सोबत, तहसीलदार, BDO, सगळे स्थानिक जे तालुकास्तरीय टीम होती त्यांच्यासोबत बऱ्याचदा मिटिंगा झाली आणि हे प्रयत्न करण्यात आला होता की दोन्ही पक्षामध्ये आपसात समन्वय असला पाहिजे आणि कॉम्प्रोमाइज आला पाहिजे आणि हे जे वाद आहे गावाचा ते गावाचे बाहेर नाही आला पाहिजे. या संदर्भात एकदा कॉम्प्रोमाइजसुद्धा झाला की आता ह्या गेटला दोन्ही महापुरुषांचं नाव दिला पाहिजे, शिवाजी महाराजांचं सुद्धा नाव असला पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरचं सुद्धा नाव असला पाहिजे. ह्या विषयावर सुद्धा दोन्ही पक्षाचे लोक ॲग्री झाले होते. तरी पण त्याच्यानंतर काही झाला, काही घडला, त्याच्यानंतर एक गट त्याच्यात बाहेर आला आणि त्याला सुद्धा हे मान्य नव्हतं. याच्यानंतर CO जिल्हा परिषदच्या स्तरावर सुद्धा मीटिंग घेण्यात आली, त्याच्यातसुद्धा हे विषय मांडला गेला होता आणि त्याच्यातसुद्धा दोन्ही गटामध्ये कॉम्प्रोमाइजची परिस्थिती आली होती, लेकिन तरी पण त्याच्यानंतर काही कारणामुळे ते कॉम्प्रोमाइजसुद्धा झाले नाही. त्याच्यानंतर मागचे सोमवारी आमच्याकडे SP साहेब आणि CO जिल्हा परिषदसुद्धा होते सोबत, आमच्या स्तरावर इथे सोमवारी मीटिंग घेण्यात आली होती 4 मार्चला, ज्याच्यात एक गट आला आणि जे ग्रामपंचायतचे लोक होते ते आले नाही.
म्हणून त्या दिवशीसुद्धा कोणताही कॉम्प्रोमाइज किंवा कोणताही तोडगा निघाला नाही. आता याच्यानंतर ग्रामपंचायतने असा ठराव घेतला, असा निर्णय घेतला की 6 तारखेला ग्रामसभा होणार आहे गावात आणि ग्रामसभामध्ये त्यांना ठराव घ्यायचा होता की गावात काय ठरवायचं आहे. जे दुसरा गट होता त्याची अशी भीती होती की ग्रामसभा झाली तो फिर गेट काढण्याचा ठराव घेतला जाणार आहे. म्हणून त्यांची अशी इच्छा होती की जर असा गाव गेट काढण्याचा ठराव घेतला तर आम्ही गावाला बहिष्कार करूया आणि गाव सोडून आम्ही जाणार आहे. तो सोमवारची मीटिंगमध्ये सुद्धा त्यांना आवाहन करण्यात आला होता की असा कोणतेही कदम त्यांनी घेऊ नये आणि प्रशासनतर्फे पूर्ण मदत केली जाणार आहे आणि कोणतेही गैरप्रकार घडू नये ह्याच्यासाठी सुद्धा काळजी घेतली जाणार आहे. 6 तारखेला ग्रामसभा तो नाही झाली, लेकिन तरी पण सकाळी हे ग्रुप, हे जे गट होता, हे गटने गावाचा बहिष्कार करून गावा सोडून बाहेर आले. त्याच्यानंतर हे दर्यापूर अंजनगाव मार्गे दर्यापूर आले. त्या दिवशीसुद्धा प्रशासनतर्फे खूप पोलीससुद्धा होती, पूर्ण वेळे पोलीस प्रशासन सर्वांतर्फे त्यांना आवाहन करण्यात आला की आता ग्रामसभाने सुद्धा त्यांचा ठराव रद्द केला नाही, ग्रामसभासुद्धा झाली नाही आहे, म्हणून त्यांना गाव सोडण्याचा कोणताही म्हणजे कोणताही आधार नाही आहे. आता परत त्याने गावात जाऊन आपसात समन्वय साधून निर्णय घेतला पाहिजे. रात्री काही लोक रेडीसुद्धा झाले होते, जे आंदोलन करता होते ते सुद्धा रेडी झाले होते आणि ते परतसुद्धा जायलासुद्धा ॲग्री झाले होते. त्याच्यानंतर काही लोकांनी परत त्यांना भडकवला आणि परत ते लोक आले आणि 7 तारखेपासून ते AMRAVATI शहरात आले. त्याच्यानंतर 8 तारखेला सुद्धा आमच्यामार्फत पत्र देण्यात आला होता. रात्री विनंती करण्यात आली होती की त्यांनी त्यांचं आंदोलन मागे घ्यावे आणि गावात जाऊन दोन्ही पक्षांनी सोबत बसून याच्यात मार्ग काढायचा. त्याच्यानंतर 9 तारखेला शेवटची मीटिंग इथे झाली होती, पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, ज्याच्यात दोन्ही ग्रुप हजर होते आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा त्यांना हे मार्ग सुचवला की गावात प्रवेशद्वार करा, मोठा करा आणि दोन्ही महापुरुषांचे नाव द्या आणि त्याची निधीसुद्धा DPCतून देण्याचा त्यांना प्रॉमिस केली होती. त्याच्यानंतर दोन्ही ग्रुपमध्ये आपसात चर्चा झाली, तरी पण चर्चा केल्यानंतरही सुद्धा त्यांचा कोणताही समन्वय किंवा कॉम्प्रोमाइज झाला नाही. आता त्याच्यानंतर आज जी परिस्थिती घडली, आजसुद्धा आमची सर्व लोकांची, आमची SP साहेब, CP साहेब आणि कमिशनर मॅडम सर्वांची मीटिंग झाली त्यांच्यासोबत, जे आंदोलन करता होते. 3 वाजता आमची मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांना आवाहन करण्यात आला होता की आता त्यांनी गावात परत जायचं आहे आणि उद्या आपण गावात मीटिंग ठेवू. प्रशासनतर्फे गावात मीटिंग ठेवली जाणार आहे, ज्याच्यात दोन्ही पक्ष उपस्थित राहतील आणि आपसात समन्वय झाला पाहिजे, आपसात कॉम्प्रोमाइज झाला पाहिजे, ह्यासाठी प्रशासनतर्फे प्रयत्न केला जाणार आहे आणि असा लेखी पत्रसुद्धा त्यांना देण्यात आला. त्याच्यानंतरही आता हे जी घटना घडली आहे ते खूप दुःखद आहे की त्यांनी एवढा आक्रमक रोल घेतला. आतापर्यंत प्रशासनचं जे भूमिका होती ते शांततेत हे विषय सॉल्व्ह करण्याची भूमिका होती, तरी पण जे आंदोलनकर्ता होते त्यांनी हे आक्रमक भूमिका घेतली आणि जे दगडफेक केली कमिशनर ऑफिसमध्ये आणि गाडी फोडली आहे ते खूपच निंदनीय विषय आहे आणि ह्याच्यानंतर आता प्रशासनामार्फत कडक कारवाई केली जाणार आहे. आता SP साहेबसुद्धा थोडा सांगतील की.
दामिनी पथकचे कर्मचारी आहेत, एक PI आहेत अवचार आमचे, त्यांनाही मार लागलेला आहे. आणि 6 कर्मचारी पोलीसचे जे ड्रायव्हर होते, जे वरुण आणि वज्र या व्हेकलचे जे पाणी मारणारे होते ते जखमी आहेत. एक गंभीर जखमी 2 आहेत, त्याच्यात त्यांना हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट केलेलं आहे आणि हेड इंजुरी स्टिचेस पडलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा आणखी रेफर केलेलं आहे, ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवले आहेत.
टोटल 12 माणसं.
नुकसान नुकसान में क्या है?
असेसमेंट ले रहे हैं ना अभी, काफ़ी सारा गाड़ियाँ जो पुलिस की गाड़ी भी 11 गाड़ियों के कांच वाच फूट गए हैं और अंदर जो पब्लिक के व्हीकल्स डैमेज हुए, कुछ पुलिस के बीट मार्शल के मोटरसाइकिल डैमेज हुए, वो सबका असेसमेंट ले रहे हैं.
पुलिस की गाड़ी वगैरह। ये आंदोलन को कोई राजकीय यानी रूप दिया गया है क्या?
उसके बारे में मैं कुछ अभी नहीं कह सकता आपको, जो भी है वो आपका नज़रिया है. पण जो कायदा ज्यांनी कायदा मोडलेला आहे आणि कायदा पोलीस वारंवार त्यांना शांतताचं आवाहन करत होते, आपल्या माध्यमातून सुद्धा आपणही दाखवलेलं आहे. मागच्या 3 तासापासून त्यांना शांतता राहण्याचं आवाहन केलं आहे आणि ज्यावेळेस तोडगा निघाला ऑफिसमध्ये, ते तोडगा वाचण्यासाठीच शिष्टमंडळ बाहेर निघालं होतं. पण त्याच्यापूर्वीच काही लोकांनी जे आहे ते जे पोलिसांचं कडं मोडलं, गेट तोडून आतमध्ये शिरले आणि जे व्हायलंट मॉब जर मध्ये शिरला आणि कार्यालयामध्ये काही अनुचित प्रकार घडला असता तर त्याकरिता जे आमचे पोलीस फोर्स होता तिथे त्यांनी बळाचा वापर योग्य तो केलेला आहे आणि मॉबला डिस्पर्स केलं.
बैठकीनंतर
काही ताब्यात घेण्यात आले काही लोक?
आता कारवाई चालू आहे ना, आणखी आता गुन्हा दाखल होईल, कारवाई होईल.
सर, आंदोलनकर्त्यांपैकी
सर, मागच्या 4 दिवसापासून
जिल्हाधिकारी साहेब,
किती जखमी झाले? सर, आंदोलनकर्त्यांपैकी नेमके किती?
आंदोलन सुरू होतं, त्याची तीव्रता बघता इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं तुम्हाला वाटतं का?
आम्ही बंदोबस्त लावला होता ना आणि तिथे बंदोबस्त लावल्यानंतर आंदोलकांशी सतत चर्चा चालू होती. शांततेत आंदोलन करण्याचा आंदोलकांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता आणि ते शांततेत करत होते. पण आज अचानक दुपारी जे काही ॲडिशनल तिथे काही लोक आलेत आणि कोणी त्यांना काय केलेलं आहे, काय कुठल्या प्रकारे फूस लावली आणि काय केलं, हे आता आमच्या तपासाचा विषय आहे, तो आम्ही करू तपास.
सर,
जिल्हाधिकारी साहेब, एक.
कडून जे काय ज्यांनी कोणी कायदा मोडलेला आहे त्यांच्यावर कारवाई करू, गुन्हे दाखल करू आणि सर्व आरोपी आयडेंटिफाय करून अटकसुद्धा करण्यात येईल.
काय काय काय
कोणी कायदा हातात घेऊ नये असं आम्ही आवाहन केलेलं आहे. ज्यांनी कोणी कायदा हातात घेतला आहे त्यांना आम्ही आयडेंटिफाय करणार आहे. बऱ्याच लोकांना आयडेंटिफाय केलेलं आहे आणि कारवाई प्रक्रिया सुरू आहे.
साहेब, त्याच्यात काय काय नुकसान झालेलं आहे आज जे?